जय महाराष्ट्र. मी विपुल पटने, शिवसेना सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा एक शिवसैनिक, देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचा समन्वयक. राजकीय दृष्ट्या पाहता मतदान काही दिवसांवर येऊन ठेपलेलं आहे. लोक, उमेदवार वेगवेगळ्या प्रकारचे आश्वासनं देत सुटलेत. काही सोशल मीडियाच्या माध्यमातून मी काही पोस्ट पाहिले. त्या पोस्टमध्ये जितेश अंतापूरकर यांनी फक्त 2.5 वर्षामध्ये मुंबईला फ्लॅट, बंगलो काहीतरी घेतला असं कळालं. एका MIDC मध्ये त्यांचा कारखाना आहे. देगलूर तालुक्यामध्ये टोलेजंग इमारत त्यांनी बांधली आहे. या 2.5 वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी त्यांनी स्वतःचा विकास जितेश अंतापूरकर यांनी केलेला आहे, असं सोशल मीडियावरून ऐकायला आणि बघायला सर्व मतदारांना दिसत आहे. त्याचबरोबर तिसरी आघाडीचे उमेदवार सुभाषरावजी साबणे यांचे काही कार्यकर्ते देगलूर बिलोली येथील महिलांना 1500 रुपये भेटले का माय तुला, अशा पद्धतीची चर्चा ऐकावयास सगळ्यांना भेटत आहे. जर महायुतीने जर लाडकी बहीण म्हणून 1500 रुपये देत असतील तर तिसऱ्या आघाडीचा प्रश्न कुठून निर्माण होतो? ते काय म्हणून ते प्रचार करतायत की 1500 रुपये भेटले का? देगलूर बिलोलीच्या जनतेमध्ये संभ्रम निर्माण झालाय असं जर सगळ्यांना वाटत असेल तर देगलूर बिलोलीची जनता ही डोक्याने अपंग नाहीये, ती फार सुज्ञ आहे. 1500 रुपयाचा लॉलीपॉप हा आचारसंहितेच्या काही काळ आधी, 2 महिने आधी तुम्हाला लाडकी बहीण आठवली आणि आज रोजी महायुतीचा प्रचार 1500 रुपये भेटले का लाडक्या बहिणीला? त्याचबरोबर तिसऱ्या आघाडीचे उमेदवार सुभाषराव साबणे हे सुद्धा 1500 रुपये भेटले का? भाजपची बी टीम म्हणून हे काम करतायत का? म्हणजे भाजपचा आला तरी आमदार आमचाच आणि तिसऱ्या आघाडीचा आला तरी महायुतीचाच, अशा पद्धतीचं वातावरण ह्या माध्यमातून दिसत आहे.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा उद्धवजी ठाकरे साहेबांचे एक कार्यकर्ते म्हणून मी काम करत असताना किंवा बिलोली देगलूर मतदारसंघाचा एक सर्वसामान्य मतदार म्हणून कार्य करत असताना राखीव मतदारसंघ झाल्यापासून साबणे साहेब ज्या समाजाचे असतील त्या समाजाला सुद्धा एक वेळेस आमदार या मतदारसंघाने बनवला आहे. रावसाहेब अंतापूरकर साहेबांच्या माध्यमातून मातंग समाजाला सुद्धा एक आमदार म्हणून इथे मोठेपणा मिळाला. त्यानंतर जितेश अंतापूरकर यांना आमदार म्हणून पोटनिवडणुकीमध्ये आपण सर्वांनी निवडून दिलं. सातत्याने जितेश अंतापूरकर यांनी 2.5 वर्षामध्ये लोकांशी जनसंवाद, विकास कामं करत असताना कुठेही ते दिसले नाहीत. आजपर्यंतचे बातम्या तुम्ही सर्वांनी बघितल्या असतील, जितेश अंतापूरकर यांच्याच विरोधामध्ये लागलेले आहेत. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून बौद्ध समाजाचे एक सुशिक्षित चांगले व्यक्ती निवृत्ती कांबळे सांगवीकर यांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. फार शेवटच्या टप्प्यामध्ये ही उमेदवारी त्यांना जाहीर झाल्यामुळे प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचणे फार कठीण चाललंय. पण तरी सुद्धा जिथे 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 महाविकास आघाडीचे निवृत्ती कांबळे साहेब जात आहेत प्रचारादरम्यान काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे शिवसैनिक ज्या ज्या गावांमध्ये आम्ही जात आहोत तिथं चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद महाविकास आघाडीच्या बाबतीत दिसत आहे. तरी सुद्धा मतदारांनी कोणत्याही प्रकारच्या खोट्या आश्वासनांमध्ये न अडकता सर्वांनी महाविकास आघाडीच्या बाजूने राहणं गरजेचं आहे. तसेच रावसाहेब अंतापूरकर हे फार प्रामाणिक आणि प्रांजळ व्यक्तिमत्व होतं. ते आमदार म्हणून असताना कधीही असं वाटलं नाही की हे आमदार आहेत. ते स्वतःही असं जाणवू देत नव्हते, भासत सुद्धा नव्हतं. एक आमच्या कुटुंबाचे कोणतरी एक व्यक्ती आहेत असं वाटत होतं. पण जितेश अंतापूरकर यांनी रावसाहेब अंतापूरकर सारखं त्यांना काम जमलं नाही, जमणार सुद्धा नाही. त्या रावसाहेब अंतापूरकर यांचं व्यक्तिमत्व असं होतं, ते सर्वांमध्ये एक प्रेमाच्या वातावरणामध्ये वागत होते, राहत होते. कधीही त्यांनी बिल्डिंग, गाड्या, घोड्या अशा पद्धतीचं कधी त्यांच्यापाशी दिसलं नाही. कित्येक वेळेस त्यांची परिस्थिती पाहता प्रत्येक लोक जनसामान्यातून एक प्रकारचं प्रेम त्यांना भेटत होतं. पण जितेशच्या बाबतीत अशा पद्धतीचं वातावरण कुठेही दिसत नाही.
त्याचमुळे संभ्रमामध्ये न राहता महाविकास आघाडीच्या बाजूने देगलूर बिलोलीची जनता राहील आणि प्रचंड बहुमताने देगलूर बिलोलीचे अधिकृत उमेदवार निवृत्ती कांबळे साहेब यांच्या पाठीशी ही जनता राहणार, याबद्दल वादच नाही. रवींद्र पाटील चव्हाण यांना सुद्धा लोकसभा इलेक्शनमध्ये प्रचंड बहुमताने नांदेड जिल्ह्याची जनता ही निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि लवकरच आपल्याला अशाच व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार. धन्यवाद. जय महाराष्ट्र.